संध्याकाळी चहासोबत खायला काहीतरी क्रिस्पी आणि टेस्टी चटपट असं पाहिजे असेल ना, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे. हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल मनीषा किचनमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आलू मटरचे रोलची रेसिपी, जी खूप मस्त आहे आणि बनवायला तर खूप सोपं आहे. तर चला बघूया याची क्विक रेसिपी. ह्याला बनवायसाठी मी सगळ्यात आधी तर पॅनमध्ये ना पाणी गरम व्हायसाठी ठेवलं होतं आणि पाणी जसंच गरम झालं ना, मी त्याच्यात मटर टाकलं. आणि व्हिडिओ बनवायच्या आधीच मी पहिलं काय केलं होतं की आलूला बॉईल करून घेतला होता, तर त्याचे साल पण मी काढून घेतलेत. एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यात त्यानं मी 2 कप मैदा घेतला आहे. छान असं चाळून आता मी त्याच्यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं तूप आणि थोडंसं तेल टाकते आणि त्याच्यानंतर ना हिला सगळं आधी तर सुक्या हातानेच मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर पाणी थोडं थोडं घालून ह्याचा सॉफ्ट असा डो प्रिपेअर करून घ्यायचा. तर ना थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालूनच हिचा एकदम सॉफ्ट डो आम्हाला प्रिपेअर करायचा आहे. काही अशा प्रकारे मी डो प्रिपेअर करून घेतलेला आहे. आता साईडमध्ये आम्ही मटर पण बॉईल करायला ठेवलं होतं, ते पण मस्तपैकी असं बॉईल झालेलं आहे. तर चला पाणी वेगळं काढून घेऊया. तर आता मी साईडमध्ये पॅन ठेवलेला आहे. पॅन जसंच गरम होईल मी सगळ्यात आधी तर ह्याच्यात तेल घालणार. तर 2 ते 3 चम्मच मी ह्याच्यात तेल घातलेलं आहे. तेल जसं गरम होईल आम्ही घालूया ह्याच्यात 1 चमचा जिरा आणि बारीक असे काटलेली हिरव्या मिरच्या आणि लसूण मस्तपैकी ह्याला ना भाजून घ्यायचं असं प्रकारे. आणि त्याच्यानंतर घालायचं आहे मटर. मटर घालून जे बटाटा मी घेतलं होतं बॉईल करून ते पण असं ना हाताने असं मॅश करून घालायचं त्याच्यात. आता ना मी एक मॅशर घेतला आहे, तर मस्तपैकी ना मॅश करून घेऊया. हे काही असे प्रकारे मी मॅश करून घेतले, म्हणजे टेस्टमध्ये अजून पण चांगले लागतील. आता काही मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी घालून घेऊया 1 चमचा हळदी, 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि खूप सारे धनिया घालून हिला चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता वरून आम्ही थोडंसं आणि कोथिंबीर घालायची आणि आपली आजची स्टफिंग बनवून रेडी आहे. तर आता ना मी इथं एक वाटी घेतली आहे. वाटीमध्ये मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि ह्याच्यात ना पाणी घालून हिला मिक्स करायचं असं.
आणि अशा प्रकारची एक स्लरी बनवून घ्यायची आणि हिला आता साईडमध्ये ठेवूया. जे आता आम्ही मिश्रण बनवून घेतलं होतं ना, ते थोडंसं थंड झालं ना की हे जे प्रकारचे तुम्ही कुठलाही डिझाईन देऊन हिला असं बनवू शकता आतले स्टफिंग. तर मी रोल बनवणार आहे, तर रोलसाठी आम्ही असं मी थोडं सर्कलच बनवले आणि एकदम बारीक बारीक सर्कल बनवून घ्यायचं. तर आता आहे ना, जे डो मी रेस्ट करायला पण ठेवलं होतं थोड्या वेळी, तर चांगला डो रेस्ट झाला आहे आपला. तर हे जे असे प्रकारे ना ह्याचे 3 सेक्शन डिवाईड करून घ्यायचे आणि खाली प्लॅटफॉर्मवरती तेल लावायचा, कारण खाली असं चिपकू नये म्हणून. आता चांगल्या प्रकारे ना हिला हे करून घेऊया. आता हिला कापून घेऊया साईड साईडमधनं. अशा प्रकारे परफेक्ट असा एक स्क्वेअर शेप तुम्हाला येतो. आणि त्याच्यानंतर 3 सेक्शनमध्ये ह्यांना डिवाईड करायचा, असा कापून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ह्यांना वेगळा करून घ्यायचा. आणि जे आता मी स्टफिंग बनवलं होतं ते असं ठेवायचा आणि त्याच्यानंतर ह्यांना रोल करून घ्यायचा. तर अशापैकी खूप सिम्पल आहे ह्यांना बनवायला, तर जास्त अवघड पण नाही आहे, पण एकदा तुम्ही ट्राय कराल ना तर दुसऱ्या दुसऱ्या टाईममध्ये तुम्हाला हे नक्की जमेल, तर ट्राय करून नक्की बघा. तर अशा प्रकारे ना मी सगळे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं बनलेले आहेत. आणि साईडमध्ये ना कढाईमध्ये मी तेल पण गरम व्हायसाठी ठेवलं होतं. आता जे आम्ही गोल बनवून घेतला होता ना त्याच्यात आहे ना खालीवरती असा डिप करून घ्यायचा आणि तेलमध्ये फ्राय करायला सोडून द्यायचा अशा प्रकारे. तर हे बघा, जे मी तुम्हाला सांगते ना ते स्टेप फॉलो केलं ना तर तुमचा पण हे रोल खूप मस्त होतील, खायला खूप मस्त वाटतं, छान वाटतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि संध्याकाळी तुम्ही चहाबरोबर एन्जॉय करू शकता या रेसिपीला. तर अशा प्रकारे ना मी फर्स्ट बॅच फ्राय करून घेतलेला आहे. तर यांना काढून घेऊया, 2 ते 3 मिनिटं चांगल्यापैकी असं फ्राय करून घेऊया. कलर जे आहे ना ते गोल्डन ब्राऊन आला पाहिजे. आणि हे तुम्ही बघू शकता मस्त आपले आलू मटरचे क्रीम रोल बनवून रेडी झालेले आहेत. आणि I hope friends तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तो फ्रेंड्स, बाय.